निजामपूरच्या म्हसाई माता विविध कार्यकारी सहकारी सोसायटीला मान्यता, सहाय्यक निबंधकांनी दिले नोंदणी प्रमाणपत्र. निजामपूर येथे म्हसाई माता विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेची सहकार खात्याकडून नोंदणी झाली असून साक्रीचे सहाय्यक निबंधक मनोज चौधरी यांच्या हस्ते नोंदणी प्रमाणपत्र देण्यात आले. यावेळी लक्ष्मीकांत शाह, ललित आरुजा, भिकनलाल जयस्वाल, राजेंद्र शाह, निलेश जयस्वाल, खुदाबख्श शेख, गणेश मोहणे, सुनील सूर्यवंशी, दासभाऊ मोरे उपस्थित होते. निजामपूर जैताणे येथील मसाई ग्रुपतर्फे पुरुषांसाठी स्वामी विवेकानंद पतसंस्था बत्तीस वर्षापासून तर महिलांसाठी म्हसाई माता पतसंस्था एकवीस वर्षापासून यशस्वीरित्या चालवली जात आहेत. येथील विविध कार्यकारी सहकारी सोसायटी अवसानात गेल्याने शेतकरी हितवर्धक संस्थेची निजामपूरला नितांत गरज होती. बिगर शेतकरी संस्थेतून शेतकऱ्यांना कर्ज देता येत नव्हते. शेतकऱ्यांची ही गरज ओळखून लक्ष्मीकांतभाई शाह व त्यांच्या सहकाऱ्यांनी म्हसाई माता विविध कार्यकारी सहकारी सोसायटीची स्थापना करण्याचे ठरविले. निजामपूर येथील एकशे पंचवीस शेतकऱ्यांना एकत्र करून संस्था नोंदणीसाठी प्रस्ताव तयार करून सहकार आयुक्त पुणे यांच्याकडे पाठवण्यात आला होता. दोन वर्षापासून प्रयत्न सुरू असलेल्या या संस्थेस मंजुरी मिळवून देण्यासाठी किरण पाटील, रवींद्र चौधरी, आशा मॅडम, सुर्वे साहेब, भडाणे साहेब, समीर वंजारी, नवनीत गोसावी यांनी विशेष सहकार्य केले व या संस्थेला नोंदणी प्रमाणपत्र मिळाले. या संस्थेस मंजुरी मिळावी म्हणून जिल्हा बँकेकडून ना हरकत दाखला दाखला मिळवण्यासाठी जिल्हा बँकेचे चेअरमन राजवर्धन कदमबांडे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष शिवाजीराव दहिते, मुख्य कार्यकारी अधिकारी धीरज चौधरी, संचालक हर्षवर्धन दहिते यांनी विशेष सहकार्य केले. तसेच परवानगी मिळवून देण्यासाठी सहाय्यक निबंधक मनोज चौधरी यांचे सहकार्य लाभले. या सर्वांचे प्रवर्तकांतर्फे आभार व्यक्त करण्यात आले. शेतकऱ्यांना बी बियाणे उपलब्ध करून देणे, कमी व्याजदराने पीक कर्ज उपलब्ध करून देणे आदी शेतकरी हिताची कामे या संस्थेमार्फत केली जाणार आहेत. सुरुवातीला या संस्थेचे एकशे पंचवीस संस्थापक सदस्य आहेत, तर लक्ष्मीकांत शाह, ललित आरुजा, भिकनलाल जयस्वाल, अजित चंद्र शाह, वासुदेव बदामे, राजेंद्र शाह, योगिता शाह, संगीता जाधव, निलेश जयस्वाल, खुदाबख्श शेख, गणेश मोहणे, सुनील सूर्यवंशी, दासभाऊ मोरे आदींची संचालक मंडळावर निवड झाली आहे. संस्था कार्यालय उद्घाटन कार्यक्रमानंतर संस्थेच्या कामाला सुरुवात होणार आहे. निजामपूरला स्वतंत्रपणे संस्था स्थापन झाल्याने शेतकरी व ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले आहे. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.
त्रास खूप झाला. हा त्रास होणं स्वाभाविक होतं, कारण की अडथळे येणारच होते आणि जी आपली वरची मंडळी होती, अनुभवी मनोज साहेब असतील, धुळ्याची मंडळी असतील, राजूबाबा असतील, यांच्या माध्यमातून इथपर्यंत या ठिकाणी हा प्रवास झाला आणि आज नोंदणीकृत त्या ठिकाणी आपली संस्था त्या ठिकाणी नावारूपाला आलेली आहे. तिची साहेबांनी आपल्याला कानठोसणी केलेलीच आहे की अशा अशा प्रकारे या नियोजनातनं या अशा अशा वस्तू भेटू शकतील आणि त्या प्रकारे शेतकऱ्यांची सेवा करायची आहे. आणि संस्थेचं जर संस्थेचं देखील रेकॉर्ड आपल्याला चांगलं ठेवायचं आहे. मागं आपण पाहिलं निजामपूर सैताने आणि परिसरातील काही खेडे मिळून एक पतसंस्था आपली आहे, विविध कार्यकारी सोसायटी होती, ती ढब खायला गेल्यानंतर फक्त नावारूपाला शिल्लक होती. चेअरमनपद यायचं जायचं आपण पाहिलेलं आहे सगळ्यांनी. तर नंतर त्यांनाच जाग आली की साला हातातनं चालली, कारण की ते पैसे देखील आम्हाला ती जागा अशा दोन चार लोकांनी तयार होऊन घ्यायला घ्यायचा विचार होता, परंतु या संस्थेत घुसल्यामुळे ते बंधनं येऊन गेले आणि ते घेता आले नाही त्यावेळेस. तर ते योगायोग त्या ठिकाणी राम मंदिरच्या माध्यमातून ती जागा तिथं गेलेली वर्ग होऊन आणि त्यांना परत अजून चान्स भेटला की चला अजून ओपन होते की काही आपलं कर्ज तर नाही झालं, परंतु असं होत नाही, एकदाचं गेलं म्हणजे गेलं, तर त्यांचं करून काही करून आपण आपलं काम करायचं. या ठिकाणी साहेबांनी जे सहकार्य केलं आहे त्यांच्या ऋणात राहू इच्छितो. आपण सर्वांच्या वतीनं साहेबांचे पुन्हा एकदा आभार मानतो. लक्ष्मीकांत भाई असतील, सगळे भाई असतील, या ठिकाणी आलेले आमचे दादा आहेत साखरीचे शिरीष दादा, यांचे देखील आभार मानतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.